सात गाड्या, पत्नीकडून लाखोंचं कर्ज. ईशान्य मुंबईतून भाजपचे उमेदवार mihir kotecha यांची संपत्ती किती हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकीकडे दुसऱ्या टप्प्याचं मतदान सुरू होतं आणि त्याचवेळी मुंबईत फडणवीसांच्या उपस्थितीत रॅली पार पडली ते ईशान्य मुंबईचे उमेदवार mihir kotecha यांची. नुकताच त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि प्रतिज्ञापत्रही सादर केलं आणि त्यातून त्यांची संपत्ती समोर आली आहे. गेल्या पाच वर्षात महायुतीचे उमेदवार mihir kotecha यांची संपत्ती सत्तेचाळीस लाखांवरून तिप्पट वाढ होत दीड कोटींवर पोहोचली आहे. त्यांची जंगम मालमत्ता आहे सात कोटी तेवीस लाख त्रेसष्ट हजार सहाशे आठ रुपये, तर स्थावर मालमत्ता आहे तीन कोटी पासष्ट लाख बहात्तर हजार पाचशे रुपये. mihir kotecha यांच्यावर संपत्तीपेक्षा कर्जाचा डोंगर जास्त असल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये मर्सिडीज, क्रिस्टो, महिंद्रा यासारख्या नऊ वाहन कर्जाचाही समावेश आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी मर्सिडीज घेतलेली, तर दोन हजार चोवीस मध्ये यापैकी त्यांच्याकडे फक्त सात वाहन आहेत आणि त्यापैकी मर्सिडीज आणि क्रिस्टा ही दोन महागडी वाहनं आता त्यांच्याकडे नाही आहेत. दुसरीकडे पत्नीकडून देखील बेचाळीस लाख पासष्ट हजार दोनशे अठ्ठावीस रुपयांचं कर्ज घेतलंय. दोन हजार एकोणीस मध्ये पंधरा कोटी बासष्ट लाख असलेलं कर्ज दोन हजार चोवीस मध्ये सव्वा सात कोटींवर आलंय. कोटेचा यांनी आयकर विभागाकडे गेल्या पाच वर्षात सादर केलेल्या माहितीनुसार दोन हजार अठरा एकोणीस मध्ये त्यांचं उत्पन्न सत्तेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार होतं. कोविड काळात त्यात वाढ होत त्यांचं उत्पन्न दोन हजार एकोणीस वीस मध्ये झालं त्रेपन्न लाख रुपये, दोन हजार वीस एकवीस मध्ये पंचाहत्तर लाख, तर दोन हजार एकवीस बावीस मध्ये सव्वा कोटी, तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये त्यांचं उत्पन्न दीड कोटींवर पोहोचलंय. अकरावी पास असलेले कोटेचा हे व्यावसायिक आहेत. किरीट सोमय्या यांचा पत्ता कट झाल्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये खासदार झालेले मनोज कोटक यांची संधी नाकारत mihir kotecha यांना उमेदवारी दिली गेली आणि त्यामुळंच आता मुंबईतली ही जागा राखण्यात भाजपला किती यश येतं हे येत्या काही दिवसात कळेल. Bureau report, Lokmat dot com.